महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आरक्षण हा मुद्दा चांगलाच गाजतोय. यावरून राज्यात ओबीसी मराठा नेते आमने सामने सुद्धा आले. vidhansabha निवडणुकीतही हेच चित्र पाहायला मिळालं असून मनोज जरांगे यांनी निवडणुका लढवण्याचं आधी जाहीर केलं होतं, मात्र नंतर माघार घेतली. ही माघार पवार ठाकरे यांच्या सांगण्यावरून घेतल्याचा गौप्यस्फोट ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केला आहे. आपण याच विषयावर आज चर्चा करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. vidhansabha निवडणुकीच्या प्रचारासाठी निर्भय बनोच्या सभेचं आयोजन बारामतीमध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला विश्वंभर चौधरी, असीम सरोदे यांच्यासह शरद पवारांच्या भगिनी आणि एन डी पाटील यांच्या पत्नी सरोज पाटील, शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार सुद्धा उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये बोलताना असीम सरोदे यांनी जरांगे पाटील यांच्याबाबत गौप्यस्फोट केला आहे. मनोज जरांगे पाटील vidhansabha निवडणुकीसाठी उमेदवार द्यायच्या तयारीला होते, पण त्यांनी माघार का घेतली याचं कारण असीम सरोदे यांनी सांगितलंय. असीम सरोदे या सभेतील आपल्या भाषणामध्ये म्हणाले की मी जरांगे पाटील यांच्याशी बोलायचो, भेटायचो. vidhansabha निवडणुकीला मनोज जरांगे पाटील उमेदवार देणार होते, मी त्यांच्याकडे गेलो होतो. जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे केले नाही. देवेंद्र फडणवीस यांना वाटत होतं जरांगे यांनी उमेदवार उभे करावे, कारण मताचं विभाजन होईल. जरांगे म्हणाले माझा राग फडणवीस यांच्यावर आहे, असं वक्तव्य असीम सरोदे यांनी केलंय. जरांगेंनी फडणवीसांवरच्या रागाचं कारण सुद्धा सांगितलं होतं. आंतरवलीमध्ये आंदोलकांवर लाठीचार्ज केला गेला होता, त्यामुळे फडणवीसांवर राग असल्याचं जरांगे तेव्हा म्हणाले होते, असं असीम सरोदे यांनी सांगितलं आहे. मनोज जरांगे यांनी vidhansabha निवडणुकीत आपले उमेदवार उभे करण्याचा निर्णय ऐनवेळी रद्द केला. या निवडणुकीतून त्यांनी माघार घेतली आहे. जरांगे यांच्या निर्णयामुळे आता महाविकास आघाडीला बळ मिळालं असं बोललं जातंय. पण दुसरीकडे मनोज जरांगे यांनी निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करण्याचा निर्णय रद्द केला असला तरी ते या निवडणुकीत उमेदवारांना पाडणार असं दिसतंय. सोळा नोव्हेंबरला छगन भुजबळ लढत असलेल्या येवला मतदारसंघात जरांगे यांनी सभा घेत आपला करिश्मा दाखवला. त्यामुळे या निवडणुकीमध्ये उमेदवार पाडणार ही त्यांची भूमिका कायम दिसते आहे. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.